ह्याच्यात आपण पापडखार वगैरे काहीही घातलेला नाहीये. तुम्ही बघताय पापड किती छान फुललेला आहे. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज वाळवणाचा आपण एक नेहमीपेक्षा खूप वेगळा असा प्रकार करणार आहोत. तुम्ही नेहमी तांदळाचे, रव्याचे पापड, पापड्या असं सगळं केलं असेल, बघितलं असेल, खाल्लं असेल, पण आज मात्र मी जो तुम्हाला प्रकार सांगणार आहे, मला खात्री अगदी बऱ्याच जणांना माहिती सुद्धा नसेल. तर आज आपण जो पापडाचा किंवा पापड्यांचा प्रकार करणार आहे तर तो म्हणजे बेसनाच्या पापड्या किंवा पापड. तर हे मी एक वाटीभर अगदी फाईन असं बेसन घेतलेलं आहे, नेहमीची नॉर्मल साईजची वाटी आहे ही. आणि त्याच्यासाठी अगदी घरगुती साहित्य लागतं, काही आपल्याला बाहेरचं आणायचं नाही आहे. पापडखार, सोडा, इनो मी काहीही वापरणार नाही आहे. थोडीशी हळद घेतली आहे रंगासाठी, थोडासा हिंग घेतला आहे कारण बेसन आहे, थोडे चिली फ्लेक्स घेतलेत, ऐच्छिक आहेत, नाही घेतले तरी सुद्धा चालतील. थोडीशी जिरं आहेत एक अर्धा टीस्पून आणि अर्धा टीस्पूनच मीठ घेतलेलं आहे मी. तर आता एक वाटी जर हे आपलं बेसनाचं पीठ आहे तर त्याच्यासाठी सात वाट्या आपल्याला पाणी लागणार आहे. तर आता मी काय करते, सात वाट्या पाणी ह्याच्यामध्ये मोजून घेते, म्हणजे मग परत परत मोजायला नको आणि मग आपला हिशोब पण चुकायला नको. म्हणजे सात वाट्या पाणी मोजून घेतलं की हे पापड अजिबात बिघडत नाहीत आणि अजिबात बिघडू नये किंवा त्याला तडा जाऊ नये, फाटू नये पापड, त्याच्या त्याच्यासाठी एक आणखीन एक मी पदार्थ याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर तो करता करता मी तुम्हाला सांगते, त्याच्यामुळे पापड अजिबात बिघडत नाहीत. तर सगळ्यात आधी मी आता याच्यामध्ये सात वाट्या पाणी मोजून घेणार आहे. एक, दोन, तीन, तर असं एकूण सात वाट्या पाणी मी या जारमध्ये मोजून घेतलेलं आहे. आता हे मोजलेलं पाणीच आपण ह्या सगळ्या पापड्यांसाठी वापरूया. तर सगळ्यात आधी आपल्याला हे जे बेसन आहे तर ते एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही चाळून घेतलं तरी चालेल. तर याच्यात आधी अगदी थोडं पाणी घालायचं, म्हणजे मग याच्यामध्ये गाठी होत नाही. थोडं थोडंसं पाणी घालून आपण याचं बॅटर तयार करून घेऊया. एकदम जास्त पाणी घातलं की बेसनाच्या पिठामध्ये गाठी होतात आणि मग ते लवकर मोडल्या जात नाहीत, खूप वेळ जातो त्याच्यामध्ये. तर अगदी असं थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि अशी छान अगदी पातळ बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं याचं. हे बघा, आपलं छान बॅटर तयार झालंय, अजिबात याच्यामध्ये गाठी वगैरे नाहीये. तर आता याच्यातलं पाणी आपण याच्यामध्ये घालूया. अगदी दुधासारखं असं पातळ आपल्याला हे बाट बॅटर तयार करायचंय. हे बघा, तुम्हाला दाखवते मी, अगदी पातळ असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला शिजवायचं आहे. आता ह्याच्यातलं थोडंसं जे पाणी आहे तर ते मी ठेवलेलं आहे, ते का ठेवलं ते मी तुम्हाला नंतर सांगते. आता हे आपण मिश्रण आधी शिजवायला ठेवूया. जाड बुडाची कढई किंवा कुठलंही पातेलं भांडं असं घ्यायचं आणि हे मिश्रण शिजवायला ठेवायचं.
तर मी हा जाड बुडाचा एक माझ्याकडे कुकरचा पॅन आहे तर तो मी घेतलेला आहे. कुठलंही पातेलं वगैरे घ्यायला हरकत नाही. तर आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण बॅटर ते तयार केलं होतं बेसनाचं तर ते घालून घेऊया. गॅस सुरुवातीला बारीकच ठेवायचा. जेव्हा आपण याच्यामध्ये हे बेसनाचं बॅटर घालू तेव्हा गॅस एखादा मिनिट मोठा करायला हरकत नाही. तुम्हाला दिसत असेल अगदी पातळ असं हे बॅटर आहे. अर्थात आपण जेव्हा मोजून घेतो तर तेव्हा काही प्रश्न येत नाही. ह्याच्यामध्ये अजिबात गाठी नव्हत्या त्याच्यामुळे मी चाळून घेतलेलं नाही किंवा गाळून घेतलेलं नाही हे मिश्रण. पण तुम्हाला जर गाठी वाटत असतील तर गाळून घ्या, म्हणजे मग पापड अजिबात बिघडणार नाही. मोजलेल्या पाण्यातलंच थोडंसं पाणी घालून मी ज्याच्यामध्ये पीठ आपण तयार केलं होतं तर ते मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता गॅस एखादा मिनिट फक्त मोठा ठेवूया, म्हणजे हे जो जाड पॅन आहे तर तो तापेपर्यंत फक्त आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे. नंतर पूर्ण जे पापडाचं पीठ आहे ते अगदी बारीक गॅसवर आपल्याला शिजवायचं आहे. जर लवकर बेसन शिजलं तर आपले पापड परत बिघडतील, त्याच्यामुळे सतत ढवळत अत्यंत बारीक गॅसवर आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. फूड कलर मी वापरत नाही, त्याच्यामुळे मी हळद घातलेली आहे, थोडीशी हळद आणि थोडासा हिंग घातलेला आहे. हा फक्त रंगासाठी घातलेला आहे, नाही घातली हळद तरी सुद्धा चालेल, पण फूड कलर माझ्याकडे नसतात आणि मी वापरतच नाही. आणि थोडासा हिंग मात्र घालायचा, बेसनाचं पीठ आहे त्याच्यामुळं. आणि आता हे आपल्याला सतत ढवळायचं आहे. हे थोडंसं खडेमीठ मी घालतीये, चव बघून आपण नंतर मीठ घालू शकतो, पण जास्त झालं तर पापड खारट लागतात वाळल्यानंतर. बेसन बारीक गॅसवर पण सतत हलवत राहायला पाहिजे. जर मग एकदा ते खाली जर लागलं, त्याच्या जर गाठी झाल्या तर आपल्याला डबल मेहनत करावी लागेल, ते परत गाळावं लागेल, मिक्सरमध्ये बारीक करावं लागेल, कारण त्याच्याशिवाय त्याच्या पापड्या घालता येणार नाही. त्याच्यामुळे हे असं सतत ढवळत राहायचं. थोडा पेशन्स पाहिजे, पापड अजिबात बिघडत नाही, चवीला पण खूप छान लागतात, पण सतत ढवळत मात्र राहायला पाहिजे. कमीत कमी अर्धा तास लागतो हे एवढं मिश्रण पापडाचं तयार व्हायला. हे पीठ गॅसवर ठेवून मला एक दहा मिनिटं होत आली आहे. थोडंसं मिश्रण दाटसर झालेलं आहे पहिल्यापेक्षा, पण अजून शिजायला खूप वेळ आहे, कारण हे हे बघा असं काही कोट झालेलं नाही आहे, तुम्हाला दिसत असेल इथं अगदीच पातळ लेअर आहे. तो छान असा दाट लेअर आपल्या डावावर यायला पाहिजे, म्हणजे मग पापडाचं पीठ शिजलं असं आपण समजू शकतो. त्याचे काही दोन तीन क्रायटेरिया आहेत, ते पण मी तुम्हाला सांगेन. ह्याच्यामध्ये थोडीशी मिऱ्याची पूड मी घालणार आहे, जाडसर कुटून घालणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये केलेली पूड घातली तरी सुद्धा चालेल, पण अशी जेव्हा जाडसर आपण घालतो तर ती पापडामध्ये खूप छान लागते चवीला, किंचित दाताखाली आलेली. एक साधारण अर्धा टीस्पून मिऱ्याची पूड पुरेशी आहे, कारण आपण फक्त एक वाटी बेसन घेतलेलं आहे.
जवळजवळ पंचवीस मिनिट मी हे आता हे पीठ शिजवलेलं आहे आणि हे बघा तुम्हाला याची कन्सिस्टन्सी पण दिसत असेल, छान दाटसर असं पीठ झालेलं आहे. त्याच्यानंतर जे आपण नेहमी पापडाच्या पिठासाठी जे क्रायटेरिया वापरतो की ज्याच्यामुळे ते शिजलंय का नाही ते आपल्याला कळतं, तर एकतर मोठे मोठे बुडबुडे येतात असे भराभर लवकर लवकर यायला लागतात. आधी जे बारीक बारीक येत असतं ते थोडे मोठे मोठे येतात. त्याच्यानंतर हे जे डाव आहे ना तर त्याला असं पीठ बऱ्यापैकी कोट झालेलं दिसतंय. त्याच्यानंतर जेव्हा आपण अशी लाईन त्याच्यामध्ये हे करतो तर ते पीठ एकत्र होत नाही, तशीच राहिली बघा लाईन, म्हणजे याचा अर्थ आपलं हे पापडाचं पीठ शिजलेलं आहे. तर ते मी तुम्हाला म्हणलं होतं की आपलं पापडाचे हे जे पापड आहेत ते हमखास चांगले होण्यासाठी किंवा न बिघडण्यासाठी एक युक्ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठी मी हे कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे. मोठा चमचा आहे तर या मोठ्या चमच्याने मी दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे आणि जे पाणी मी मगाशी बाजूला ठेवलं होतं तर तेच पाणी मी याच्यासाठी वापरणार आहे. तर आता याचं आपण मिश्रण तयार करून घेऊया कॉर्नफ्लोअरचं. पापडाचं पीठ जेव्हा पूर्ण शिजतं तर तेव्हाच आपल्याला कॉर्नफ्लोअर मिसळायचं आहे, त्याच्या आधी नाही मिसळायचं. नाहीतर काय होतं, कॉर्नफ्लोअरमुळे मिश्रण लवकर घट्ट होतं आणि मग आपलं बेसन जे आहे तर ते कच्चं राहायची शक्यता असते आणि मग पापड आपले बिघडू शकतात. तर असं हे छान याची अशी स्लरी करून घ्यायची, त्याच्यामध्ये गाठी राहू द्यायच्या नाहीत अजिबात. आणि जेव्हा आपण कॉर्नफ्लोअर घालतो त्याच्यानंतर मात्र आपल्याला हे पीठ जास्त वेळ शिजवायचं नाहीये. माझी अशी छो म्हणजे मध्यम आकाराची वाटी होती तर मला साधारण पंचवीस मिनिटं हे पीठ शिजवायला लागलेले. तुम्ही जर बेसन जास्त घेतलं तर तुम्हाला थोडासा जास्त वेळ लागू शकतो. आता हे कॉर्नफ्लोअरची जी सरी आहे, सॉरी कॉर्नफ्लोअर नाही आहे, आरारूट आहे, मी आधी कॉर्नफ्लोअर म्हणलं. आणि मला हे सांगायचं आहे की मैद्या एवढं हे काही अनहेल्दी नसतं, त्याच्यामुळे आरारूट वापरायला हरकत नाही. त्याच्यानंतर हे जे आरारूट आहे ना तर ते मी जवळजवळ दीड वर्ष झालं हे आरारूट आणून आणि अजिबात खराब झालेलं नाही, त्याला की काही आळी जाळी कीड काही लागलेली नाही आहे. तर म्हणजे फ्रीजमध्ये पण ठेवावं लागत नाही, म्हणजे मला हे सांगायचं आहे तुम्हाला. हे बघा आता हे मिश्रण जे आहे ना तर ते लगेचच घट्ट झालं. आता हे कॉर्नफ्लोअर शिजायला काही फार वेळ लागत नाही आपल्याला, साधारण एक दोन मिनिटं फक्त आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे मिश्रण. मी जसं आधी सांगितलं तसं सात वाट्याचं पाणी आपण एक वाटीसाठी मोजून घेतलं तर हे पापड बिघडत नाही. तेच सात वाट्या पाणी वापरून मी हे पापडाचं पीठ तयार केलेलं आहे आणि आता हे पापडाचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर फक्त दोन मिनिट आपल्याला हे मिश्रण शिजवायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालूया थोडीशी जिरं. ऐच्छिक आहेत, नाही घातली तरी सुद्धा चालतील, पण चव छान लागते. आणि थोडेसे चिली फ्लेक्स मी घालणार आहे, म्हणजे जाडसर जे आपलं मिरच्या कुटलेल्या आहेत तर ते चिली फ्लेक्स मी घातले. हे सुद्धा नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण दिसायलाही छान दिसतं आणि थोडेसे चटपटीतपणा येतो पापडाला. आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं गार करून घ्यायचं आहे, कारण प्लास्टिकच्या पेपरवर आपण हे मिश्रण घालणार आहे. खूप जास्त गार करायचं नाही, नाहीतर मग पापड पसरवता येणार नाही. आता एक दहा मिनिटांनी ह्याच्या पापड्या कशा घालायच्या त्या मी तुम्हाला दाखवते.
कुठलंही पापडाचं पीठ शिजून झालं की त्याच्यावर अशी साय धरते आणि मग आपल्याला पापड्या नीट घालता येत नाही, तर त्याच्यामुळे पापडाचं पीठ थोडंसं कोमट होईपर्यंत असं हलवत राहायचं जरा, म्हणजे मग त्याच्यावरची साय धरत नाही, विरघळून जातं ते. आणि आता ह्याचं टेम्परेचर कमी झालेलं आहे, किंचित थोडंसं कोमट झालेलं आहे पीठ. तर आता मी थोडासा पापडा तेलाचा किंवा तुपाचा असा हात घ्यायचा, मी तुपाचा घेतलेला आहे म्हणजे मग वास येत नाही. आणि लक्षात ठेवा, अगदी पुसट आपल्याला हात लावायचा याला, तसे हे पापड चिकटत नाही, पण खबरदारी म्हणून फक्त आपण थोडासा तुपाचा किंवा तेलाचा हात लावायचा, जास्त लावायचा नाही, नाहीतर मग त्या पापडांना नंतर वाईट वास येतो. आणि मा आधी पण मी जसं सांगितलं होतं तसं परत सांगते की ज्याला आपण तेल किंवा तूप वापरलेलं आहे तर त्याला ते जे पापड आहेत ते लवकर संपवायचे. पापड जर आपण फार पातळ घातले तर ते काढताना उलटताना मोडायची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडेसे जाडसरच घालायचे. आणि आपल्याला ज्या साईजचे हवे तेवढं पीठ घ्यायचं, असे जरा जाडसर पापड घालून घ्यायचे. मी हे घरामध्येच घालतीये पापड. जेव्हा छान कडक उन्हाळा असतो तर तेव्हा घरामध्ये जरी पंख्याखाली आपण पापड घातले तरी सुद्धा ते वाळतात. तुमच्यापैकी याच्या आधी बेसनाचे पापड किती जणांनी केले ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कुणाचे चांगले झाले, कुणी त्याच्यामध्ये अजून काही वेगळा पदार्थ वापरला होता का ते पण मला सांगा. तर आता हे सगळे पापड मी असे घालून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. चांगले चार ते पाच तास पंख्याखाली वाळवायचे. जेव्हा कडेने सुटायला लागतात तर तेव्हा ते उलटून घ्यायचे आणि मग मात्र एक दिवस कडकडीत उन्हात वाळवले की हे पापड खूप छान होतात. एक ते दोन दिवसाचं कडक ऊन देणं गरजेचं आहे, नाहीतर मग पापड टिकत नाहीत. तर बेसनाचे पापड हे उन्हामध्ये वाळून चांगले छान तयार झालेले आहेत. आता हे मी तुम्हाला तळून दाखवते. मी तुम्ही बघितले होते किती जाड जाड पापड मी घातले होते, पण वाळून हे अगदी छान पातळ असे पापड तयार होतात. आता हे आपण पापड तळून बघूया. ह्याच्यात आपण पापड खार वगैरे काहीही घातलेला नाहीये. तुम्ही बघताय पापड किती छान फुललेला आहे.
हे बघा, पापड बरोबर फुलून दुप्पट झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला जर हा पापडाचा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कधी हे बेसनाचे पापड करून बघितले नसेल तर एकदा नक्की करून बघा, चवीला पण खूप छान लागतात. धन्यवाद.